गावाच्या रस्त्यावर शावली वाहत होती. पैंजणाचा नाद हवेत पसरत होता. घरांची दारं आतून थरथरत होती. खिडक्यांच्या फटीतून काळोख पाहत होता. गाव जागं, पण शब्दहीन होतं. मंदिराच्या दिशेने हवा धावत होती. झाडांच्या फांद्या हलत नव्हत्या अजिबात. कुत्री घसा तुटेपर्यंत ओरडत होती. गायींचे श्वासही भारी झाले होते. सगळं अंताची तयारी करत होतं. मामा गावाच्या चौकात पोहोचले. सगळे वडीलधारे तिथं आधीच होते. डोळ्यात भीती नव्हती यावेळी, फक्त समर्पण आणि फरकाचा निर्णय. ते शांत उभे, डोळे एकत्र. एक वृद्ध आगेकूच करून बोलले. आवाज थरथरत होता, पण हाडात मजबूत. आपणच त्याचे होतो सदा सर्वदा, पण आज आपल्याला निवडायचंय. त्यांच्या हातात एक मातीचा घडा. घड्यात नदीचं पाणी, तुळशीची पानं. मंत्र विस्पड, पण आवाज न उठवता. हा घडा देऊळ तोडू शकत होता, पण किमतीत एखादा श्वास जात होता. मामा आणि वृद्ध चालत पुढे गेले. गावकरी मागे, पावलं संथ, दृष्टी गहीर. देऊळ आता श्वास घेणाऱ्या जीव वाटत होतं. कड्या, दगड, घंटा सगळं जिवंत. हवा धडधड करत होती कानात. ईशान देवळाच्या पायऱ्यांवर उभा होता. चेहरा शांत, पण डोळे काळे घोल. त्याच्या पायात दोन्ही पैंजण वाजत होते. छन छन छन, जणू देवळाने पाऊल ठेवलेलं घरात. ती स्त्री त्याच्या मागे उभी होती. देह धुक्यासारखा, पण आकार स्पष्ट. हे आता भूत नव्हतं अजिबात, हे स्थान होतं. देऊळ तिच्या स्नायूंमध्ये होतं. वृद्ध पुढे थांबले जरा. त्यांनी घडा आकाशाकडे उचलला. हवा थंड, रात्र थरथर. सावल्या ताणल्या. मंत्र दाबून ठेवलेला आवाज सुटला. येथून मागे सावली जाऊ दे. देऊळ किंचाळलं. आवाज कर्णकर्कश, अस्थी तुटणारा. घंटा आटोक्या बाहेर वाजू लागल्या. भिंतींवर सावल्या उठून उभ्या राहिल्या. आईने भीतीने डोळे मिटून ठेवले होते, पण ईशान हसत पाहत होता. हसणं सामान्य नव्हतं अजिबात. ते रिकामं आणि मऊ आणि अनुभव नसलेलं, जणू कोणी नुकतंच पहिल्यांदा हसलंय. मामा त्याच्याकडे धावत आले. ईशान, मागे, आत्ता. ईशानचा आवाज काळ्या विहिरीसारखा.
मी कुठे गेलोच नव्हतो मामा. मी इथंच होतो, कायम. गावाने सोडलं, देवळाने भरून घेतलं. वृद्धाने घडा जमिनीवर फोडला. पाणी दगडांवर पसरणं सुरू झालं. वाऱ्याचा झोत अचानक घरंगळला. चांदणी ढगातून बाहेर आली एकदम आणि देवळाच्या सावल्या आकुंचनल्या. ती स्त्री कळवळली आवाजाशिवाय. देह तुकड्यां धुरासारखा फाटत होता. पैंजणाचा आवाज वेड्यासारखा वाढला. छन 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 छन, जणू आवाजाने चावा घेतला. ईशान जमिनीवर कोसळला. देह थंड, कापरा, रिकामा. आई धावत आली रडत जवळ. मामा श्वास अडवून पाहत राहिले. वृद्धाची नजर जमिनीवर एकटक. पैंजण थांबली. सावल्या थांबल्या. देऊळ स्थिर झालं. रात्र अखेर शांत झाली. पण ही जिंकणं नव्हतं. पुढच्या सकाळी आकाशात कावळे नव्हते.